या अंजली appam chettyची अनबॉक्सिंग आपण मागील भागात केलेली आहे. appam chettyविषयी अधिक माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊया. appam chetty म्हणजे काय हे प्रथम जाणून घेऊ. appam chetty हे एक साऊथ इंडियन किचनवेअर आहे. स्पेशली केरळमध्ये Appam हा पदार्थ बनवण्याकरता याचा वापर करतात. आपल्या दृष्टीने appam chetty म्हणजे दोन हँडल असणारा खोल तवा किंवा अर्धीच कढई. appam chettyचा वापर कसा करतात? तर appam chetty वापरताना याचे दोन्ही हँडल धरून गोल फिरवली जाते. यामुळे यातील पीठ फिरते व कुरकुरीत Appam तयार होतात. appam chettyचा उपयोग काय? आपण Appam हा साऊथ इंडियन पदार्थ तर बनवू शकतोच, पण या व्यतिरिक्त चपाती, भाकरी, घावण, धिरडे, थालपीठ हे सर्व पदार्थ आपण नेहमीच्या पद्धतीने यामध्ये बनवू शकतो. पालेभाज्या, सुक्या भाज्या बनवताना देखील appam chettyचा वापर होऊ शकतो. नॉनस्टिक appam chettyचा फायदा काय? तर नॉनस्टिक असल्यामुळे अतिशय कमी तेलात किंवा तेलाशिवाय देखील आपण यात पदार्थ बनवू शकतो. नॉनस्टिक पॅन हाताळण्यास व साफ करण्यास सोपा असतो. कोणत्या कंपनीची appam chetty चांगली आहे याचा विचार केला तर हॅाकिन्स, प्रेस्टीज, विनोद, बटरफ्लाय, निड्रॉन आणि ही अंजली अशा अनेक कंपन्यांची appam chetty उपलब्ध आहेत. सर्वोत्तम क्वालिटी हॉकिन्स फ्युचुराचीच आहे. फ्युचुरा appam chettyची किंमत अंजली appam chettyपेक्षा जवळजवळ दुप्पट आहे. अंजली appam chetty सहाशेच्या आसपास असते. अंजली appam chettyची दोन वर्षांची वॉरंटी आहे व ती तेवढे दिवस टिकू शकते. appam chettyचा वापर करताना काय काळजी घ्यावी? तर नॉनस्टिक appam chettyवर कायम लाकडी किंवा सिलिकॉन उलथणे वापरावे. साफ करताना नायलॉन घासणीचाच वापर करावा. स्टील घासणी व स्ट्रॉंग डिटर्जंटचा वापर यावर करू नये. कोणत्याही नॉनस्टिक पॅनचा वापर कायम लो किंवा मीडियम गॅस फ्लेमवर करावा. मोठ्या गॅसवर नॉनस्टिक भांडी वापरू नयेत. या व्हिडिओमध्ये appam chettyविषयी आपण बरीच माहिती जाणून घेतली आहे. अशीच विविध उत्पादनांची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.